धो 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 पाऊस नुसता दिवस भर रविवारी बच्चे कंपनी गेले अगदी कंटाळून बिचारी गोंडुल्याने उसकला खेळण्याचा खोका अख्खा अशी सापडला त्याला कागदांचा गठ्ठा रंगीत कागद बघून गुंडोक्यात भारी विचार आला गोंडुल्याच मित्र मंडळ लागलो कामाला आणि कागदाला घातली घडी मागून घडी तयार झाली कागदाची सुंदरशीच्या होडी, होडीला नांगर होता खाली अशुदे छानदा शिराची होडी केली जोड होडी राजा राणीची घेऊन आली सयू आगबड घेऊन चिनू म्हणाला चला पाण्यात सोडू पाण्यामध्ये सगळ्यांनी सोडल्या कागदाच्या होड्या खळखळत्या पाण्यासोबत त्या चालल्या नागमोड्या बनवणार ना तुम्ही पण मस्त कागदाची होडी कठीण वाटली तर तुम्ही मदत घ्या ना थोडी